सुप्रभात रसिक हो. आपली सकाळ अधिक प्रसन्न आणि परिपक्व होण्यासाठीच आपल्या प्रबोधनाचा वारसा पुढे नेत Sahitya Utsav परिवार प्रस्तुत करीत आहे उत्सव तीर्थ या वैचारिक व्यासपीठावरून स्वामी विवेकानंद यांचे तेजस्वी चरित्र. उत्सव तीर्थच्या प्रत्येक भागात क्रमशः हे चरित्र आपण श्रवण करणार आहोत. सादरीकरण रेश्मा मोरे आणि मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. ऐकूया उत्सव तीर्थ, स्वामी विवेकानंद भाग पहिला.
जितके जास्त उंच जाल तितकी खाली पडण्याची भीती अधिक असेल. स्वामी विवेकानंद.
आपल्यासाठी प्रकाश आवश्यकच नाही तर अत्यंत अनिवार्य आहे. दिवसाचं वैभव असलेल्या म्हणजेच अत्यंत विशाल अशा सूर्याचा अस्त झाल्यानंतर अतिशय छोट्याशा दिव्यापासूनच आपल्याला प्रकाशाची अपेक्षा असते. पण या दिव्याने आपली तात्पुरती गरज भागत असली तरीही संपूर्ण जग उजळवून टाकणारा प्रकाश आपल्याला मिळत नाही. तो तर एखाद्या दिव्य प्रकाश स्रोतापासूनच शक्य होतो. अर्थात यात अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे असे दिव्य प्रकाशपुंज आपल्याला कधीही कुठेही मिळत नाहीत. ते तर एखाद्या प्रदीर्घ अशा कालखंडात एखाद्या व्यापक अशा भूमीवरच सौभाग्याने कधीकधी असे प्रकाशपुंजके आपल्याला मिळतात. स्वामी विवेकानंद हे असे प्रकाशदीप होते, ज्यांचं जीवन आपला वर्तमान काळ आणि आपलं भविष्य यासाठी प्रेरणास्त्रोत झालं आहे. विवेकानंदांचा प्रेरणादायी जीवन प्रवास अनुभवण्यापूर्वी त्यांच्या कुटुंबाचा इतिहास समजून घेणं रंजक ठरेल. कोलकाता महानगराच्या उत्तर भागात एक जुनी गल्ली आहे, सिमोलिया. इथल्या एका रस्त्याचं नाव आहे गौरमोहन मुखर्जी रस्ता. या रस्त्याच्या एका टोकाला दत्त परिवाराचं एक जुनं विशाल घर आजही आपल्या गौरवाची गाथा सांगत उभं आहे. त्या काळात कलकत्त्यातल्या प्रतिष्ठित घराण्यांमध्ये दत्त परिवाराचं एक खास स्थान होतं. बारा महिन्यात तेरा उत्सव अशी या कुटुंबाची स्थिती. अर्थातच या कुटुंबातलं ऐश्वर्य, वैभव या आणि अशा इतर अनेक कारणांमुळे हे कुटुंब इतर कुटुंबांसाठी मत्सराचंही कारण ठरायचं. या कुटुंबाचे प्रमुख होते कोलकाता उच्च न्यायालयातील एक प्रतिष्ठित वकील आणि कोलकाता शहरातले एक प्रभावी व्यक्ती असलेले श्री राम मोहन दत्त.
ऐश्वर्य आणि धनसंपत्ती जणू त्यांच्या घरात हिंदोळे घेत होती. ते जितकी अधिक कमाई करायचे तितकेच जास्त विलासी जीवन जगत होते. राममोहन दत्त यांचे पुत्र दुर्गाचरण दत्त यांनी त्या काळच्या परंपरेनुसार संस्कृत आणि फारसी भाषेत शिक्षण घेतलं होतं. त्यांना हिंदी भाषेचंही चांगल्या प्रकारे ज्ञान होतं आणि इंग्रजीही त्यांना कामापुरतं येत होतं, कारण त्या काळी आपल्या देशावर इंग्रजांची सत्ता असल्यामुळे इंग्रजी हीच राजभाषा होती. दुर्गाचरण दत्त यांची बुद्धिमत्ता तीक्ष्ण होती. याचाच परिणाम असा झाला की त्यांच्या वडिलांनी त्यांना आपल्याच पावलावर पाऊल ठेवत वकिली सुरू करायला लावली. मग त्यांनी सुद्धा आपल्या तरुणपणीच भरपूर धनसंपत्ती मिळवणाऱ्या मार्गावरून चालायला सुरुवात केली. पण त्या काळच्या प्रतिष्ठित घराण्यांमधल्या पुरुषांप्रमाणे त्यांच्यात विलासी प्रवृत्ती नव्हती. ते धर्मानुसार वागणारे होते आणि संधी मिळेल त्याप्रमाणे ते शास्त्र पुराणांसंबंधी चर्चा करायचे, सत्संग करायचे. दुसऱ्या राज्यातून बंगालमध्ये येणाऱ्या हिंदी भाषक साधूंचाही ते सहवास घेत होते. त्यांचे वडील राममोहन दत्त यांना आपल्या मुलाचं हे अशा प्रकारचं वागणं फारसं आवडत नव्हतं. त्यांनी आपल्या मुलाला दुर्गाचरण दत्तला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे अनेक प्रकारे समजावून सांगितलं. पण दुर्गाचरण दत्त हे वेगळ्याच मातीचे बनलेले असल्यामुळे त्यांच्यावर याचा काहीही परिणाम झाला नाही. त्यांना ना आपल्या वडिलांचं बोलणं प्रभावित करू शकलं, ना या जगातली चमकधमक त्यांना आकर्षित करू शकली. वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी संन्यास घेतला, गृहत्याग केला. भगवान बुद्धांप्रमाणेच गृहत्याग करत असताना त्यांनीही आपली पत्नी आणि मुलगा विश्वनाथ यांना सोडलं. असं सांगितलं जातं की काशीच्या विश्वनाथ मंदिराच्या दारात संन्यासी दुर्गाचरण दत्त यांच्या पत्नीला त्यांचं एकदा अचानक दर्शन झालं होतं. त्यानंतर दोघांनी कधीही एकमेकांना पाहिलं नाही. दुर्गाचरण दत्त यांच्या संन्यास घेण्याला अकरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या पत्नीचं निधन झालं आणि त्यानंतर आणखी एका वर्षाने म्हणजे संन्यास घेऊन बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर संन्यासीच्या नियमानुसार ते आपल्या जन्मस्थळाचं दर्शन करण्यासाठी गावी परत आले होते आणि तेव्हाच त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे विश्वनाथला आशीर्वाद दिला. त्यानंतर नातेवाईक, मित्रमंडळी, आप्त यांपैकी कुणीही त्यांना पाहिलं नाही. दुर्गाचरण दत्त यांचे चिरंजीव विश्वनाथ हेही प्रतिभावान हुशार विद्यार्थी निघाले. त्यांनी फारसी, हिंदी, इंग्रजी भाषेचं चांगलं ज्ञान मिळवलं होतं. इंग्रजी साहित्याची आणि इतिहासाचीही त्यांना खूप आवड होती. प्रतिष्ठित मुस्लिम परिवाराशी चांगले संबंध असल्यामुळे मुस्लिम रीतिरिवाज त्यांना चांगल्या प्रकारे माहीत होते आणि बायबलचाही अभ्यास केलेला असल्यामुळे ख्रिस्ती धर्माचीही त्यांना माहिती होती. अर्थात धर्माच्या बाबतीत ते फारसे सनातनी नव्हते. विश्वनाथांनीही आपले आजोबा राम मोहन दत्त यांचं अनुकरण करीत वकिली करायला सुरुवात केली. त्यांची वकिली अर्थातच उत्तम चालत होती हे वेगळं सांगायला नको. ते खूप मोठ्या प्रमाणात धनसंपत्ती मिळवायचे आणि तितक्याच प्रमाणात खर्चही करायचे. आपल्या कुटुंबाच्या सुखसोयींची तर ते काळजी घ्यायचेच, पण आपले भाऊ, इतर नातेवाईक यांचा स्वागत सत्कार करण्यातही ते आघाडीवर असायचे. गाडी घोडे, नोकर चाकर पुरेशा प्रमाणात असल्यामुळे ते एक प्रकारे विलासी जीवन जगत होते. ते खूप मोठ्या थाटामाटात राहायचे. विश्वनाथ दत्त यांच्या पत्नी सौ भुवनेश्वरी देवी यांचा स्वभाव मात्र त्यांच्याहून अगदी वेगळा होता. रामचरितमानस, महाभारत, श्रीमद भगवद्गीता यांसारख्या अनेक धर्मग्रंथांचं त्या नियमित पठण करायच्या. त्या आपल्या पतीशी विविध विषयांवर चर्चाही करायच्या. बंगाली भाषा त्यांना चांगल्या प्रकारे लिहिता वाचता येत होती. भुवनेश्वरी देवी एक कुशल गृहिणी होत्या. त्या आपल्या सर्व घराची उत्तम काळजी तर घ्यायच्याच, पण आपल्या वागण्या बोलण्यातून शेजारपाजारच्या इतर स्त्रियांसाठीही त्या आदर्श होत्या. त्यांच्या व्यक्तिमत्वातली सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे त्या अतिशय भक्तिभावाने रोज भगवान शिवांची पूजा अर्चा करीत असत. भुवनेश्वरी देवींच्या काळजात एक सल मात्र कायम सलत होती. याचं कारण असं की त्यांना मुलगा नव्हता. आपण अजून आपल्या मुलाचं मुख पाहू शकलो नाही या विचाराने त्यांचं मन व्याकुळ व्हायचं. आपली ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी त्या रोज सकाळ संध्याकाळ शिवमंदिरात जाऊन पूजा अर्चा करायच्या. त्याचबरोबर इतर अनेक कठोर व्रतवैकल्यही त्यांनी केली. एका सकाळी भुवनेश्वरी देवी नेहमीप्रमाणेच भगवान शिवांची पूजा करायला बसल्या. पूजा करता करता त्यांचं असं काही ध्यान लागलं की पाहता पाहता दुपार झाली, दुपारची संध्याकाळ झाली, अगदी रात्र झाली, तरीही भुवनेश्वरी देवी तशाच ध्यानमग्न अवस्थेत. शेवटी तिथेच कधीतरी थकून त्यांना झोप लागली.
काही वेळानंतर त्यांनी स्वप्नात पाहिलं की साक्षात भगवान शिव त्यांच्यासमोर उभे होते. हळूहळू त्यांनी एका बालकाचं रूप घेतलं आणि ते भुवनेश्वरी देवींच्या मांडीवर येऊन बसले. भुवनेश्वरी देवींना जेव्हा जाग आली तेव्हा सकाळच्या बालसूर्याची कोवळी सोनेरी किरण सगळीकडे पसरली होती. त्या प्रसन्न चेहऱ्याने उठल्या. त्यांनी तिथेच भगवान शिवांचा जय जयकार केला, त्यांच्या चरणांशी लोटांगण घातलं आणि मनोभावे भगवान शिवांचं दर्शन घेतलं. असाच वेळ जात राहिला. या घटनेला एक वर्ष पूर्ण होण्याआधीच सोमवार दिनांक बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी सूर्योदयाच्या सहा मिनिटं आधीच, म्हणजे बरोबर सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी भुवनेश्वरी देवींनी एका भगवान भुवन भास्करासारख्या तेजस्वी कपाळाच्या मुलाला जन्म दिला. त्यावेळी त्या आईच्या आनंदाला सीमाच उरली नाही. दत्तभुवनाचा प्रत्येक कोपरा आणि घरातल्या प्रत्येक सदस्याचा चेहरा आनंदाने उजळून गेला. सगळीकडे आनंदी आनंद पसरला. काही स्त्री पुरुषांनी शंखध्वनी केला, मंगलवाद्य वाजवली गेली, बाळाचं स्वागत अगदी थाटामाटात झालं. काही दिवसांनंतर बाळाच्या नामकरण विधीचं आयोजन केलं गेलं. काही जवळच्या मंडळींना बाळ जणू आपल्या संन्यासी आजोबांचाच चेहरा घेऊन जन्माला आलाय असं वाटलं आणि मग बाळाचं नाव आजोबांच्याच नावातला काही भाग घेऊन दुर्गादास ठेवलं जावं असं बोललं जाऊ लागलं. बाळाच्या आईला तिचं मत विचारलं असता भुवनेश्वरी देवींनी अतिशय विनम्रपणे आपल्याला पडलेल्या स्वप्नाचा उल्लेख केला, ज्या स्वप्नात साक्षात भगवान शिव त्यांच्यासमोर उभे होते आणि ते एका बालकाचं रूप घेऊन त्यांच्या मांडीवर येऊन बसले होते आणि त्यांनी आपल्या मुलाचं नाव वीरेश्वर ठेवलं जावं अशी इच्छा बोलून दाखवली. घरातल्या मंडळींनी या नावात थोडासा बदल करून बिलेश्वर नाव ठेवलं. त्यानंतर अन्नग्रहण कार्यक्रमाच्या वेळी विधीपूर्वक बाळाचं नाव नरेंद्रनाथ ठेवलं गेलं आणि हेच नाव पुढे समाजात प्रचलित झालं.
नरेंद्रनाथ ते विवेकानंद हा प्रवास खचितच ऐतिहासिक, पण हा आपसूक घडलेला चमत्कार नव्हे, तर सतत तीन पिढ्यांनी साचवलेलं, आपल्या कर्माचं आणि कर्तृत्वाचं संचित आहे. पंजोबा, आजोबा, वडील या प्रत्येकाची तपसाधना यामागे निश्चितच आहे. विद्वत्ता, श्रीमंती, सांस्कृतिक वारसा आणि सोबतीला संन्यस्त वृत्ती यांचा सुमधुर मिलाफ म्हणजे नरेंद्रनाथांचं स्वामी विवेकानंदांमध्ये होत जाणारं परिवर्तन. हे परिवर्तन भारतीय उपखंडाला विश्वगुरू बनवू शकण्या इतकं नक्कीच सामर्थ्यशाली आहे, यात शंका नाही. आणि म्हणूनच आपण समजून घेणार आहोत स्वामी विवेकानंदांचं हे तेजस्वी चरित्र उत्सव तीर्थच्या प्रत्येक भागात. तेव्हा भेटूया पुढील भागात नव्या विचारांसह विवेकानंद समजून घेताना. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.